ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मला वाटतं याच्यात बरेच लाभार्थी दिसतात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ कोणाला मिळाला? हातवर करावं, हातवर करा, काय तुमचे पैसे काढून घेणार नाही कोणी, हातवर करा. सगळ्या लाडक्या बहिणी आमच्या ताई, आणि हेच लाडक्या बहिणी लाडक्या भावामागे उभं राहतील याची मला या ठिकाणी खात्री आहे. आमच्या कार्यकर्त्यांमध्ये थोडी गडबड राहते, चौकात एक बोलायचं, रात्री बैठकीत वेगळं बोलायचं, वेगवेगळ्या कुरापती करीत राहायचं, हवा देत राहायची. हे आपला स्थायी स्वभाव आहे कार्यकर्त्यांचा, काही लोक, सगळ्यांचा नाही, काही लोकांचा. परंतु विचाराशी प्रामाणिकपणा, केलेल्या कामाशी प्रामाणिकपणा आणि दिलेल्या योजने ज्या सरकारनं दिली त्या सरकारची असणारी बांधिलकी हे 100% जर कोणी भूमिका करणार असेल तर आमच्या लाडक्या बहिणी करतील याचा मला पूर्ण विश्वास आहे.